नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. तर ती रेसिपी मी तुम्हाला दाखवते. अगोदर मी हे मिक्स कडधान्य घेतले, वाटाणे, चणे, मटकी आणि हिरवे मूग. हे मी रात्रभर भिजून त्यानंतर कपड्यामध्ये बांधून ठेवले. याला छान मोड आले. तर मी आज तुम्हाला मिक्स मटकीची सुकी भाजी दाखवणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर ही मट ही मिक्स मटकी आहे. त्यानंतर मी एक टमॅटो घेतला आहे मोठ्या साईजचा चिरून, एक कांदा चिरून घेतला आहे आणि मला थोडी मिरच्या जास्त हव्या होत्या म्हणून मी थोडी स्पायसी बनवणार आहे मी मटकीची भाजी, मिक्स मटकीची. सो मी मिरच्या जास्त घेतलेल्या आहेत. कोथिंबीर आहे आणि कढीपत्ता आहे. सो आता मी तुम्हाला पुढची कृती सांगणार आहे. आता मी तेल टाकलं याच्यामध्ये कढईमध्ये. आता मी कढीपत्ता टाकलाय. आता मी कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची भाजून घेणार आहे तेलामध्ये. आता मी मीठ टाकणार आहे याच्यामध्ये थोडंसं. आता मी हळद टाकली याच्यामध्ये थोडीशी. आता मी धना पावडर टाकणार आहे याच्यामध्ये थोडीशी. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे. आता मी एकजीव करून घेणार आहे छानपैकी कांदा टोमॅटोमध्ये हे मिक्स मटकी. आता मी एकजीव करून घेते याच्यामध्ये पूर्ण कांदा टोमॅटोमध्ये. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. सो आता मी व्यवस्थित हिला एकजीव करून घेणार अगोदर छानपैकी. आता मी पाणी टाकते याच्यामध्ये थोडंसं, जास्त नाही कारण सुकी बनवायची त्यामुळे थोडंसंच पाणी ओतलं, अर्धा ग्लास. आता मी याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि दहा पंधरा मिनिटं याला शिजू देणार आहे असंच. आता आपली भाजी झाली आहे का बघूया. आपली भाजी झालेली एकदम छानपैकी, तुम्ही बघू शकता. आता आपली मिक्स कडधान्याची भाजी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.